नीता पाटील. सद्गुरूंची गाथा. ओम नमः शिवाय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव. Amrutbol. gururaya tav charan smaran pratape sakal दुरिते जळाली. gururaya tav chintan pratape samul chinta palali. gururaya tav bodh pratape अहममता गळाली. gururaya tav कृपाकटाक्षे वृत्ती स्वरूपी मुराली. आनंदकंद परमेश्वराने आपल्या आनंदाच्या भरात हे चित्र विचित्र जग उत्पन्न केले, म्हणून या विश्वात जिकडे पहावे तिकडे एक आनंदच आनंदाशी नाना प्रकारे खेळ खेळण्यात रमलेला आहे असे अनुभवास येत आहे. परमेश्वराच्या रचनेचे जर सूक्ष्म निरीक्षण केले तर तीत अनेक प्रकारचे पाषाण दिसून येतात. त्यामध्ये काही फारच कठीण तर काही कमी कठीण, काही काळे, काही तांबडे, काही पांढरे असे विविध रंगाचे आढळतात. काही पाषाण गरिबाची झोपडी बांधण्याजोगे तर काही राजाचे वाडे बांधण्याच्या दर्जाचे आहेत. काही तर पूज्य व आनंददायी अशा आराध्य देवतेची मूर्ती तयार होण्याजोगे आहेत. अनेक जातीचे वृक्ष आहेत. त्यात काही चंदनासारखे अत्युच्च दर्जाचे तर काही कलकासारखे खालच्या दर्जाचे आहेत. काही वृक्षापासून अनेक आकारांची व रंगीबेरंगी फळे निष्पन्न होतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जातीची फुलझाडे, वेली पण आहेत. त्यापासून अनेक रंगांची व विविध प्रकारच्या सुवासांची फुले निघतात. काही वनौषधी आहेत, त्या हर एक रोगनिवारण करण्यास समर्थ आहेत. क्रिमी कीटकातही अनेक तरा असून त्यात काही दोन पायांचे, काही चार पायांचे, काही सहा तर काही आठ पायांचे, काही शेकडो पायांचे तर काही मुळीच पाय नसलेले दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे पशु पक्ष्यातही अनेक जाती व नाना रंग दिसून त्यातील काहींना बिळात राहण्याची तर काहींना पाण्यात राहण्याची, काहींना जंगलात राहण्याची तर काहींना गावात राहण्याची त्याने सोय केली आहे. तसेच त्याची भाषा, त्याच्या शरीराचा रंग व त्यांची पण वेगवेगळी योजना केली आहे. मनुष्यामध्येही अनेक रंग, भाषा, रूपातही नाना प्रकार व स्वभावात वेगळेपणा दिसून येत आहे. या सर्व प्राण्यांच्या उत्पत्तीला आनंदच कारणीभूत असल्यामुळे हे सर्व आनंदरूप आहेत.
तथापि प्राणीमात्रांच्या ठिकाणी जाणीवेचा अनुभव असल्यामुळे त्यांना आनंदाचा अनुभव घेता येत नाही. तरी त्यांना आनंदाचे, सुखाचे स्मरण आहे. त्यामुळे प्रत्येक प्राण्याकडून त्यांच्या त्यांच्या भाषेत मला सुख पाहिजे, मला कोठे मिळेल असे तळमळीचे आलाप ऐकू येतात. परमेश्वराने प्रत्येक प्राण्याचा त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे केवळ देहरक्षणापुरतीच कमी अधिक जाणीव दिली आहे. त्यामुळे आनंदाचा अनुभव घेण्याची त्यांची ती तळमळ तीव्र होऊ शकत नाही आणि त्यामुळे जन्मभर आहे त्या स्थितीतच त्यांना राहावे लागते. पाषाणाच्या ठिकाणी मुळीच जाणीव नसते म्हणून केव्हाही ते अचेतनच असतात. वृक्षलतेच्या ठिकाणी थोडीशी जाणीव असते म्हणून ते जवळपासचे पाणी आकर्षून घेतात. यापेक्षाही कृमींच्या ठिकाणी जाणीव जास्त आहे. त्यामुळे आहार, निद्रा, भय व मैथुन या गोष्टींचे त्यास स्मरण असते. पशुमध्ये जाणीवेचा अंश त्याहूनही अधिक म्हणून हवे तेव्हा ते पाणी पितात, चारा खातात आणि विहार करतात. पशुपेक्षाही पक्ष्यांच्या ठिकाणी जाणीव जास्त असल्यामुळे स्वतःसाठी घरटी तयार करून त्यात राहणे, धान्य साठविणे हे त्यास जमते. परमेश्वराच्या या एकंदर रचनेत सर्व दृष्टीने विश्वे विशेषत्व करून मनुष्याचा अधिकारच अधिक असल्याचा दिसून येत आहे. मनुष्य जर प्रयत्न करील तर त्याच्या जाणीवेची दिवसेंदिवस वाढ होत जाऊन तो आपले इच्छित कार्य म्हणजे सुखस्थान प्रत पोहोचण्याचा उद्देश सिद्धीला नेऊ शकतो. परंतु सुखाचे स्थान संतांच्या मार्गदर्शनाशिवाय कळावयाचे नाही असा परमेश्वराचा संकल्प आहे. ते स्थान मी स्वप्रयत्नाने मिळवीन म्हणून जर कोणी अहोरात्र खटपट करील तर त्याचा जन्म फुकटच जाईल, कारण ते स्थान त्यास कदापि लाभणार नाही. दयाघन परमेश्वराला करुणा येण्यासाठी मनुष्याने त्याची नियमित आराधना करीत राहणे अत्यावश्यक आहे. परमेश्वर म्हणजे या जगाची उत्पत्ती झाल्यापासून त्याचे संरक्षण करण्यासाठी झटणारी अद्भुत व अदृश्य अशी शक्ती होय. ज्याप्रमाणे दिवा म्हणजे अंधार नाहीसा करणारी शक्ती, त्याप्रमाणे देव म्हणजे दुःखमूळ जी माईक कल्पना ती नाहीशी करणारी स्वयंप्रकाशरूप शक्ती होय. तीच जगज्जननी, जगत्पालिनी, जगत्कल्याणी, जगत्सूत्रधारिणी आणि जगद्रूपिणी आहे. हिनेच तिन्ही लोक निर्माण केले. हिचा निर्माता कोणी नाही, म्हणून ती शांभवी म्हणून स्वयंभू आहे. ती सर्वांतर्यामी गुप्तपणे राहून जगन्नाटक चालविते. हिलाच कोणी अल्ला, कोणी गॉड, कोणी प्रभू किंवा कोणी ब्रह्म असेही म्हणतात. ही निर्गुण निर्धा निराकार असून तत्वांच्या पलीकडची आहे. चर्मचक्षूंना हिचे दर्शन होत नाही. ज्ञानदृष्टीनेच हिला जाणावयाचे आहे. ही भग म्हणजे दैवी संपत्ती, यश, श्री, औदार्य, सत्य, ज्ञान, वैराग्य हे षड्गुण धारण करणारी आहे. म्हणून हिला भगवती असेही म्हणतात. हिनेच चराचर उत्पन्न केले असून त्यावर हिचे अत्यंत प्रेम आहे. तसेच त्यापासून ती पूर्ण अलिप्तही आहे. श्री.